अकोल्यात एका मुलीची छेड काढत तिचा विनयभंग केलाय. इतकंच नाही तर मुलीला फ्लॅटवर ठेवून बाहेरून लॉक लावत आत कोंडून ठेवले. ग्रामीण भागातून अकोल्यात शिक्षणासाठी आलेली मुलगी तिच्याच मित्राच्या रूमवर अर्थातच फ्लॅटवर अभ्यासासाठी गेली होती. या फ्लॅटवर एका मित्राने तिचा विनयभंग केलाय आणि कुणालाही काही सांगितल्यास जीवाने मारण्याची धमकी दिली. मुलीला फ्लॅटमध्ये कोंडून ठेवत बाहेरून लॉक लावलं. याची माहिती विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांना मिळाली. कार्यकर्त्यांसह पोलिसांनी घटनास्थळ गाठत मुलीची सुटका केली आहे. तसेच तरुणाला चांगला चोप दिलाय. या प्रकरणात सिव्हिल पोलिसांनी विनयभंगाचे गुन्हे दाखल करत आरोपीला ताब्यात घेतलंय. नोवेल खान नवाब अली असं या आरोपीचं नाव आहे. दरम्यान अकोला शहरातील जठारपेठ भागातील हा संपूर्ण प्रकार आहे. या संपूर्ण घटनेनंतर अकोला पोलिसांनी पालकांना सतर्कतेचं आवाहन केलंय.
सनी जंजाळ, सामाजिक कार्यकर्ता. अकोल्यामध्ये लव जिहादचे प्रकरण जे घडता घडत आहेत त्यांना मी अ, सोडवतो आणि त्यानुसार मला आज दुपारी दोन वाजता सुमारास अ, फोन आला की अ, इथं एक मुलगी अपार्टमेंटमध्ये आरडाओरडा करत आहे. तेव्हा मी तिथे जाऊन पाहिलं तर एक अ, नवाब नोएल अली नवाब अली अल्पसंख्याक समाजाचा मुलगा त्या मुलीला अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करत होता. तर हिंदू समाजाची मुलगी असल्यामुळे मी दोघांना पकडून पोलीस स्टेशनला सिव्हिल लाईनला स्वाधीन केले. आणि आम्हाला अकोला जिल्ह्यातील ना आई वडिलांना, नागरिकांना आवाहन करतो की असे प्रकार लव जिहादचे खूप अ, अकोला जिल्ह्यामध्ये होत आहेत, त्यावर अ, त्यांनी लक्ष देण्याची खूप गरज आहे.
आज दिनांक एकोणतीस रोजी अ, सम्राट बिअर बार, अ, जठारपेठ चौकीत एका फ्लॅटमध्ये एक मुलगा आणि एक मुलगी अ, स्थानिक रहिवाशांना मिळून आले. पोलिसांना फोन केला. आम्ही तिथे जाऊन त्या मुलीला आणि त्या मुलाला पोलीस स्टेशनला आणलं. त्याच्यानंतर असं निदर्शनास आलं की तिच्यातला जो आरोपी आहे नोहेल अली नवाज अली, वय एकोणावीस, राहणार मूर्तिजापूर तालुका, याच्या विरुद्ध त्या मुलीने तक्रार दिल्यामुळे बी एन एस सेक्शन पंच्याहत्तर दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. माझं सर्व पालकांना सांगणे आहे, कळकळीची विनंती आहे की आपले विद्यार्थी, अकोला हे आता शैक्षणिक हब होत चाललेलं आहे. आपण आपले पाल्य इथे शिक्षणासाठी एक स्वप्न उराशी बाळगून पाठवत असतात, पण आपले पाल्य इथं आल्यानंतर काय करतात काय नाही, मोबाईलचा वापर कशा करता करतात काय नाही, याच्यावर सर्व्हेलन्स ठेवणं गरजेचं आहे. तरी कृपया सर्व पालकांनी आपल्या मुलांना नुसतं क्लासेस लावून दिले म्हणून तुमची जबाबदारी संपत नाही. त्यांच्यावर तुम्ही नीट लक्ष देणं गरजेचं आहे की आपला मुलगा नेमका अभ्यास करतोय का काही इतर रिकामे कामं करतो आहे. तर माझी परत एकदा पुनश्च सर्व पालकांना विनंती आहे की अशा प्रकारच्या घटना घडू नये म्हणून आपण मुलांना विश्वासात घेऊन त्यांना व्यवस्थित त्यांचं अं, हे करणं, मार्गदर्शन त्यांना करणं गरजेचं झालेलं आहे आजच्या परिस्थितीत. धन्यवाद.